मसाल्याने केली दुधासोबत खोडी, doodh aamti नावाने फेमस झाली जोडी.
आहाहा!
जेव्हा जेव्हा कधी पण कोशिंबीर करतो, त्याच्यामध्ये दही घालतो, तर दह्याला पाणी सुटतं, तर काय करायचं, एक 2 चमचे पोहे घ्यायचे, जाड पोहे, म्हणजे जे की आपण पोहे खाताना वापरतो ते, एकदम बारीक पावडर करायची, त्याच्यामध्ये मिक्स करायची, दह्याला अजिबात नाही, छान घट्ट कोशिंबीर होते.
अच्छा. हं. कोल्हापूरची ही खास अशी ही आमटी आहे, radhanagari special आमटी. जबरदस्त लागते आणि आपण विचारच करू नाही शकत की दुधापासून ही बनवली आहे. आणि ही खायची असेल ना तर मस्त पेटीपाव आणि ही आमटी असा भन्नाट बेत करायचा. चला पटकन रेसिपी सुरू करूयात. नमस्कार, मी मधुरा. मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. जसं की तुम्हाला माहीत आहे, आपण मधुराज रेसिपीवर जुन्या विस्मरणात गेलेल्या पदार्थांचा घाट घातलेला आहे. तर विस्मरणात गेलेले पदार्थ किंवा पारंपरिक पदार्थ जेव्हा म्हणतो ना, तर त्याचं हवं तसं डॉक्युमेंटेशन झालेलं नाही. मग आपण काय करतो, आपण महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या भागातून छानपैकी गेस्टला इन्व्हाइट करतो आणि त्यांच्याकडून या रेसिपीज पदार्थ शिकतो, जेणेकरून याची माहिती सगळ्यांपर्यंत पोहोचेल. तर आज आपल्याकडे आलेले आहेत मोनाली मेलगिरीजी. मोनालीजी, तुमचं आजच्या या भागात खूप मनापासून स्वागत.
मॅडम, तुम्ही सुद्धा मला बोलवल्याबद्दल धन्यवाद.
Thank you. पण इतकं छान रेसिपी तुम्ही आमच्याबरोबर शेअर करतात सर, thank you. आज आपण काय बनवतोय?
आज आपण doodh aamti बनवतोय. म्हणजे ही बेसिकली राधानगरीची फेमस आहे, पण त्याच्या शेजारी एक छोटंसं गाव आहे सोन्याची शिरोली म्हणून, तर ती त्यांच्या जैन समाजातून आलेली रेसिपी आहे ही.
अच्छा,
त्याच्यानंतर मग राधानगरीमधले लोक, कोल्हापूर, असं ती सगळीकडे फेमस झाली.
क्या बात है. पण ही दुधाची आमटी आहे, मग दूध ती म्हणजे दूध फाटत वगैरे नाही?
हो, दुधाची आमटी आहे. अजिबात नाही फाटत, कारण ह्याच्यामध्ये मिठाचा म्हणजे अजिबात वापर नाही करायचा आहे मिठाचा.
ओ, So सुरुवात करूयात.
Thank you. हो, सगळ्यात आधी आपण पॅनमध्ये 2 चमचे खोबरं आपण भाजून घेऊया. हे खोबरं
अच्छा,
थोडंसं लाल करायचं, म्हणजे फार करपवायचं नाही आहे.
फक्त त्यातला जो कच्चा वास आहे तो फक्त गेला पाहिजे.
हां, कच्चा वास आहे तो गेला पाहिजे. खोबरं भाजून झालं आहे, आता आपण हे काढून घेऊया आणि बाकीचे मसाले भाजून घेऊयात.
अच्छा, चला खोबरं तर भाजून झालं, आता काय करूयात?
आता आपण 2 चमचे धणे, 2 चमचे तीळ टाकूया भाजायला.
अच्छा, म्हणजे मसाला पण ताजा ताजा बनवतो.
हो, एकदम फ्रेश मसाला, म्हणजे त्याचा वास पण खूप छान येतो.
अच्छा.
1 चमचा जिरं, एक 2-3 लवंग, म्हणजे आपण आता सध्या अर्धा लिटरचं करतोय, त्यामुळे त्याच्यासाठी 2-3 लवंग बास होतात.
हं, हं. बास होतं.
आणि एक 2-3 मिरे, एक दालचिनीचा तुकडा आणि एक मोठी वेलची.
हं, हं. हं. अच्छा,
आपण हे छान भाजून घेऊया.
सुकंच भाजून घ्यायचं.
हां, सुकं भाजून घ्यायचं.
रंग पण बदलायची गरज नाही,
नाही, रंग बदलायची काहीच गरज नाही.
हलकासा सुवास.
थोडंसं, हां, कारण तो मसाला नंतर आपण तेलामध्ये टाकल्यावर थोडासा फ्राय होतोच.
हां. हं, हं, हं. आहाहा! काय मस्त सुवास दरवळतोय या ताज्या मसाल्यांचा. तरी आपण आहे ना प्रत्येक भागाची सुरुवात उखाण्यापासून करतो.
हो.
तो आज राहिलाय. तर त्या उखाण्यामध्ये ना आपण नवरा नाही तर पदार्थ मिरवतो. तर या आमटीपासून तुम्ही काय उखाणा घ्याल?
मसाल्याने केली दुधासोबत खोडी, doodh aamti नावाने फेमस झाली जोडी.
आहाहा! क्या बात है!
आणि अजून एक मॅम तुमच्या सोबत मला शेअर करायला खूप आवडेल, म्हणजे तुम्ही ज्या पण कुठल्या पण रेसिपी करता त्या मीही खूप वेळा करून बघितल्यात आणि माझं एवढंच म्हणणं आहे की त्या मला सगळ्या किचनमध्ये खूप इझिली अवेलेबल झाल्या. आणि इवन मी ह्याच्यासाठी सुद्धा तुमच्या रेसिपी बघितल्यात की तुम्ही ट्रिक सांगितल्यात की हे नाही तर हे. आता मी परवाच कोथिंबिरीची वडी करत होते, तर माझ्याकडे बेसन संपलं होतं, तर नेमकं तेव्हाच तुम्ही व्हिडिओ पोस्ट केला होता, तर त्याच्यामध्ये तुम्ही बेसनच्या ऐवजी भाजणी टाकली आहे.
हो, हो.
मला इतकी आवडली ती, म्हणजे खूप छान.
Thank you.
आणि कधी कधी काय होतं, म्हणजे मी एखादी गोष्ट करते तर घरातल्यांना तीच खाऊन खाऊन खूप कंटाळा आलेला असतो. मग चला मधुरा रेसिपी काहीतरी वेगळं असतं नवीन, त्यांनाही ती आवडते. म्हणजे सेमच रेसिपी पण तुमची गेली की त्यांना ती खूप छान वाटते. कारण
Thank you. So मुख्य हेतू हाच होता. 2009 साली मधुराज रेसिपीची सुरुवात केली. तेव्हा डिजिटल जस्ट सुरुवात होत होतं आणि जेव्हा आपण रेसिपी किंवा पदार्थ म्हणतो ना, तेव्हा टेलिव्हिजनच्या प्रोफेशनल रेसिपीज आपण बघायचो. तर एक गृहिणी किंवा कॉन्टेंट कन्झ्युमर म्हणून मला ना खूप सारे चॅलेंजेस यायचे टेलिव्हिजनचे पदार्थ किंवा रेसिपी बघून. आणि तो एक हेतू मग मनात ठेवून मधुराज रेसिपीची सुरुवात केली, की जे चॅलेंजेस मला फेस करावे लागतात, ते बाकी लोकांना नको फेस करायला लागावे आणि त्या दृष्टीने मग ते पदार्थ क्युरेट करून, अवेलेबल साहित्यात करून तशा रेसिपीज द्यायचा प्रयत्न केला.
हो, नाही त्याचा खरंचच फायदा झालाय की म्हणजे खूप फेमस आहे तुम्ही असं, अरे चला काही पण कुठली पण रेसिपी इझिली कुठली पाहिजे असेल तर चला मधुरा रेसिपी, कारण तुम्ही सांगितलेल्या गोष्टी आम्हाला घरामध्ये इझिली अवेलेबल होतात.
Thank
असं काहीच ठिकाणी होतं की बाहेरून जाऊन आणायला लागतं. आता मसाला भाजून झालाय, आपण काढून घेऊया, एकत्रच काढूया आणि एकत्रच वाटायचं.
अच्छा. हलकासा थंड करायचा का गरम-गरम वाटला तरी?
नाही, थोडंसं थंड करायला लागेल कारण तो वाटला नाही जाणार.
अच्छा. आणि आता सगळ्यात शेवटी खसखस.
खसखस भाजूया, खसखस करपते त्यामुळे आपण शेवटी भाजून घेऊया थोडीशी.
येस. अगदी हलकीशी हीट जरी लागली तरी खसखस छान भाजून होते. त्यामुळे मग शेवटी आपण घालू.
आता खसखस झालेली आपली भाजून, आपण काढून घेऊया त्यातली.
अच्छा, याचमध्ये मिक्स करून घे.
हां, मिक्स करून घ्यायची, म्हणजे एकत्रच वाटायचा सगळा मसाला पूर्ण.
हं.
आता आपण भाजलेले मसाले मिक्सरमधून मध्ये काढून घेतले, आता आपण ते बारीक वाटून घेऊयात.
आता हे सुकं वाटून झालंय. आता काय करूया?
थोडंसं पाणी टाकूया आपण त्याच्यामध्ये, म्हणजे अजून बारीक वाटलं जाईल.
अच्छा. म्हणजे एकदम फाईन पेस्ट आपल्याला.
हां, फाईन पेस्ट हवी आपल्याला.
सुगंध याचा इतका सुंदर येतो या ताज्या मसाल्यांचा.
आता हे वाटण आपलं बनवून आहे तयार. एकदम बारीक पेस्ट करायची.
बारीक पेस्ट केली एकदम.
खडे मसाले अजिबात राहिले नाही पाहिजे. हे बघा.
आता पॅनमध्ये आपण तेल टाकलं आहे, थोडंसं जास्त तेल टाकायचं म्हणजे त्याला जास्त छान कलर पण येतो आणि तवंग पण छान येतो.
अच्छा.
आता तेल तापलं की आपण तमालपत्र टाकूया त्याच्यामध्ये. आता त्याच्यानंतर कांदा. कांदा फार लाल करायचा नाही आहे, थोडासा लालसर म्हणजे त्याचा एक वास गेला पाहिजे, बस एवढंच.
अच्छा, रंग बदलला नाही पाहिजे.
रंग हां, कच्चं पण काढून टाकायचं, कारण आपण जेव्हा बटाटा टाकणार आहे त्याच्यामध्ये तो तळून निघणारच आहे बेसिकली.
फक्त कच्चे पण त्याचं काढून घ्यायचं. हं, हं. अच्छा.
सो फार करपवायचं नाही आत्ता. कांदा आपला झालेला आहे भाजून, थोडासा लालसर कलर आला आहे, तर आपण त्याच्यामध्ये बटाटा टाकूया.
हं. सो साधारण एक मोठा बटाटा घेतलेला आहे.
हां,
साल काढून फोडी करून घ्यायची.
फोडी करून घेऊ.
शक्यतो लहान फोडी करायच्या म्हणजे ते पटकन शिजलं जातं.
शिजतं.
आता हे असंच परतून परतून बटाटा शिजवून घ्यायचा कांद्यासोबत.
हो, हा 40 to 50% शिजवायचा ह्याच्यामध्येच, आणि नंतर मग दुधाला उकळी काढताना तो त्याच्यामध्ये बाकीचा शिजणार.
अच्छा. अशाच मस्त चमचमीत आणि झणझणीत रेसिपीजसाठी मधुराज रेसिपी मराठीला subscribe करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवरही क्लिक करा.
आता आपला बटाटा शिजवून झाला आहे, एक 40 ते 50% आपण शिजवला आहे तो बटाटा.
अच्छा.
आता ह्याच्यामध्ये आपण ती केलेली मसाला पेस्ट टाकूया.
वाह! म्हणजे बटाटा बघा काय छान वाफवून निघाला.
हो, आणि कांदा पण करपलेला नाही आहे, कारण ते बटाट्याच्या पाण्यामुळे त्याचा पण कलर चेंज नाही झाला.
येस. आणि झाकण ठेवून आम्ही शिजवला होता. सो झाकण ठेवायचं आणि शिजवायचं. आता हे एकत्र किती वेळ शिजवायचं?
हे एक 5 मिनटं फक्त, म्हणजे ओलसरपणा जाईपर्यंत, त्याचा छान तेल सुटेपर्यंत.
अच्छा. अच्छा. छान परतून झाला, तुम्ही बघू शकाल त्यावर तेल मस्त तरंगायला सुरुवात झाली आणि सुवास तर इतका मस्त दरवळतोय. क्या बात है.
2 चमचे तिखट टाकूया आपण.
अच्छा.
हे काश्मीरी बॅडगी मिरचीचं आहे.
बॅडगी मिरची आहे. हां.
2 मिनटं परतायचं आहे ना.
लाल तिखट टाकलं, 2 मिनिटं परत
हां, 2च मिनटं फक्त, कारण ऑलरेडी आपले मसाले भाजून झालेले आहेत.
भाजून झाले.
आता आपला छान मसाला परतून झाला आहे, छान कलर पण छान आलेला आहे.
खूप सुंदर दिसतंय खरंच.
आता आपण त्याच्यामध्ये दूध टाकूया.
आता
तर हे म्हशीचं दूध आहे, अर्धा लिटर, म्हणजे हे अर्धा लिटरच्या प्रमाणात आहे सगळ्या गोष्टी.
अच्छा. अच्छा.
सो आणि फुल क्रीम आहे, सो आपण टाकूया.
अच्छा. आणि दूध टाकताना गॅस बारीक केला आहे मी.
हां, बारीक केला गॅस.
फुल क्रीम म्हशीचं दूध आणि निरसं दूध आहे, तापवलेलं दूध नाही आहे.
नाही आहे. ह्याला तर आपण उकळी काढायची छान. एक 5 ते 10 मिनटं जो राहिलेला बटाटा होता तो त्याच्यामध्ये शिजला पाहिजे, बस एवढंच.
अच्छा. हं. अच्छा.
आणि मीठ अजिबात टाकायचं नाही, कारण मीठ आणि काळं तिखटसुद्धा नाही टाकायचं, कारण त्याच्यामध्ये सुद्धा थोडंसं मीठ असतं, त्यामुळं दूध फाटण्याची शक्यता असते.
मीठ.
त्यामुळे आपण फक्त लाल तिखटच वापरलं ह्याच्यामध्ये.
अच्छा. हं, हं, हं.
आहाहा! ही आमटी छान उकळतीये, तुम्ही बघू शकाल. <chuckles> मला जी भीती वाटत होती तीच तुम्हाला असणार आहे, की दूध फाटतं का नाही? दूध अजिबात फाटत नाही आणि दणदणीत आम्ही याला उकळी काढून घेतोय आणि दूध अजिबात सेपरेट झालेलं नाही. तुम्ही बघू शकाल तवंग छान आला आणि हे उकळते. आणखी किती वेळ उकळायचं आहे?
आणखी तो बटाटा शिजेपर्यंत थोडंसं एक 5 मिनटं लागेल उकळायला, जास्त नाही.
शिजेपर्यंत शिजवून घ्यायचं. ओके. चला, आपली ही doodh aamti होतीये, पण तोवर टीप, कारण प्रत्येकाला अनुभवातून आलेल्या ज्या टिप्स आहेत ना, त्या जास्त युजफुल असतात पुस्तकी ज्ञानापेक्षा.
खरं हेही खरं आहे, कारण मी सुद्धा तुमच्याच एपिसोडमधून टिप्स शिकले सगळ्या.
तुम्ही
सो मी पण आज एक शेअर करणार आहे तुमच्यासोबत.
Thank you.
सो आपण बेसिकली जेव्हा जेव्हा कधी पण कोशिंबीर करतो, त्याच्यामध्ये दही घालतो, तर दह्याला पाणी सुटतं. तर काय करायचं, 1-2 चमचे पोहे घ्यायचे, जाड पोहे, म्हणजे जे की आपण पोहे खाताना वापरतो ते एकदम बारीक पावडर करायची, त्याच्यामध्ये मिक्स करायची, दह्याला अजिबात नाही, छान घट्ट कोशिंबीर होते आणि ताटामध्ये सुद्धा म्हणजे असं पसरत नाही, अशी छान एकदम घट्ट होते,
अच्छा. क्या बात है! पसरत नाही ते. किती छान टिप आहे म्हणजे. आणि पोह्यांमुळे पटकन ते दही पाणी पण ॲब्झॉर्ब होत असेल आणि ते पोहे छान जेल पण होत असेल कोशिंबीरमध्ये.
ॲब्सॉर्ब होतं. हो, एकदम छान होते.
किती छान.
आता आमटी झालेली आपली, आता आपण गॅस बंद करूया.
येस, मस्त सुवास दरवळतोय. चला मीच दाखवते, तुम्ही बघू शकाल अजिबात कुठे दूध सेपरेट झालेलं नाहीये आणि छान याला थिकनेस आलेला आहे, रंग आलेला आहे. काय दिसतेय कमाल. आता यामध्ये आम्ही मीठ घातलं नाहीये, त्याचं कारण काय?
त्याचं दूध फाटू शकतं म्हणून आपण मीठ नाही घालायचं. इवन काळा मसालासुद्धा, म्हणूनच मी म्हणाले की तो वापरायचा नाही आहे, कारण ते फाटू शकतं. म्हणजे आपण सर्व करतानाच मीठ घ्यायचं,
अच्छा, म्हणजे या आमटीमध्ये शिजत असताना किंवा शिजल्यावरही मीठ अजिबात घालायचं नाही.
घालायचं नाही आहे.
जेव्हा तुम्ही पानात वाढाल तेव्हा चिमूटभर किंवा आवडीप्रमाणे मीठ घालून खाऊ शकतो.
खाऊ शकतो आपण
काय कमाल दिसते, पण ही अजिबात ना वाटत नाही की ही दुधापासून बनवली आहे.
दुधाची.
रंग, त्याला टेक्स्चर अप्रतिम आला आणि बटाटाही परफेक्ट शिजलेला आहे.
हो, आणि आपण फुल क्रीम पण मिल्क घेतलं, त्यामुळं त्याचा तो दाटसरपणा हो खूप छान लागते.
दाटसर रिचनेस येतो, रिचनेस.
असं वाटतं की क्रीमच टाकले त्याच्यामध्ये.
येस. हां, आणि ताज्या मसाल्यांचा पण मस्त त्यामध्ये एक चव उतरलेली आहे.
बरोबर.
कमाल दिसते. मोनालीजी, तुम्ही आज वेळात वेळ काढून इथे आलात आणि इतकी छान सुंदर रेसिपी आमच्या व्ह्युअर्स बरोबर शेअर केली, त्याबद्दल खरंच खूप मनापासून धन्यवाद. आणि एक छोटीशी भेटवस्तू.
Thank you, thank you so much.
Yes.
आणि मलाही असं वाटलं की मी सुद्धा माझ्याच किचनमध्ये करते, म्हणजे मला असं वाटलं नाही की मी तुमच्या किचनमध्ये आले. सो मी पण एन्जॉय केली तुमच्यासोबत recipe. Thank you, thank you so much ma'am.
Thank you. तुम्हाला पण इथे येऊन रेसिपी शेअर करायची असेल तर madhurasrecipe@gmail.comवर एक फक्त मेल पाठवा. पुन्हा भेटूयात अशाच मस्त पारंपरिक पदार्थासोबत. तोवर मस्त रहा, आनंदी रहा, सगळ्यात महत्त्वाचं खात रहा.
खुश रहा, सगळ्यात महत्त्वाचं खात रहा.
मधुराज रेसिपी, महाराष्ट्राची अस्सल चव.